आज आपण बघतो मोदी साहेबाचा आपल्यावर किती प्रेम आहे महाराष्ट्रावर. तुम्ही म्हणचाल असं का? आपल्यातला वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प ज्याच्यातनं 2 लाख पोरांना रोजगार मिळणार होते, पुण्याला यायला लागला होता. कुठे गेला हो? गुजरात. मला मोदी साहेबाला विचारायचंय की तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात का गुजरातचे? तुम्ही देशाचे पंतप्रधान असाल तर माझ्या महाराष्ट्रातल्या 2 लाख पोरांचे रोजगार चोरून तुम्ही गुजरातला का नेले? का आमचे 2 लाख पोरांचे प्रपंच चालले नसते? का आमचे 2 लाख पोरांचे संसार चालले नसते? बांधवांनो, हा प्रकल्प त्या ठिकाणी ते गुजरातला घेऊन गेले आणि आपलं एक फुल म्हणतंय मोदीजी आपल्याला ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प देणार आहेत. कसला मोठा प्रकल्प? एकादशीचा काशीफळ भोपळा का? अजून तर दिला नाही. एअरबसचा प्रकल्प तिकडेच दिला. आणि हा प्रकल्प जात असताना ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री एक शब्द तरी काढला का मोदीला त्याच्याबद्दल? नाही काढू शकले. ही त्या मोदीच्या ताटाखालची मांजर आहेत बांधव. मोदीनं बाजीला ही धुमधडाक पळून जाते. तिथं स्वाभिमानानं विचारणारा एकच मुख्यमंत्री होता, उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्या माणसानं डोळ्यात डोळे घालून मोदींना अडवलं असतं, माझ्या महाराष्ट्रातल्या पोरांचे रोजगार मी तुम्हाला अशा पद्धतीनं गुजरातला नेऊ देणार नाही हे निक्षून सांगितलं असतं. पण बांधवानो, हीच अडचण त्यांना होती. महाराष्ट्र लुटण्यासाठी, महाराष्ट्र ओरबाडण्यासाठी, महाराष्ट्र लुटून गुजरातच्या पायी टाकण्यासाठी हा सगळा प्रकार त्या ठिकाणी केला गेलाय. ह्याची जाणीव सुद्धा महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. आज दोन्ही बाजू तुमच्या समोर आहेत, पुढची माणसं तुमच्या समोर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला तर ती सुद्धा ठिकाणा गेला. आणि नालायक मुख्यमंत्री साहेब काय म्हणते, कशामुळे पडला? वाऱ्यामुळे. कधी ऐकलं का तुम्ही वाऱ्यामुळे पुतळा पडलेला? हा, अरे छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे. त्या दैवताचा पुतळ्यात सुद्धा जर तुम्ही शेण खात असाल, भ्रष्टाचार करत असाल, तर ह्या 2.5 वर्षाच्या काळात भ्रष्टाचार नेमका गेलाय कुठल्या पातळीला, काय चाललंय काय, ह्याचा विचार सुद्धा सामान्य जनतेनं करणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात भ्रष्ट सरकार जर कुठलं असेल तर हे 2.5 वर्षात तयार झालेलं, सौदेबाजी करून तयार झालेलं सरकार आहे बांधवानो. ह्याचा हिशोब सुद्धा सामान्य माणसानं त्यांना विचारणं गरजेचं आहे. तुम्ही बघताय एक एक आमदार निसतं, कोण म्हणतोय 5,000 कोटी आणले, हो, कोण म्हणतोय 7,000 कोटी, नुसत्या गप्पाच आहे तुम्हाला सांगतो. हजारो कोटीची उड्डाण आहेत.
ह्या पद्धतीनं काम करणारी माणसं आता तुम्हाला चालणार आहेत का? योग्य बाजू कुठल्या आहे तुमच्या सगळ्याच्या समोर आहे. भ्रष्ट माणसं कोण आहेत तुमच्या सगळ्याच्या समोर आहेत. हीच नालायक म्हणत होते बाळासाहेबांचं हिंदुत्व जोपासायला आम्ही चाललोय. हीच नालायक लोक म्हणत होते अजित पवारामुळे आम्हाला काम करता येत नाही, अजित पवार असंच बरोबर राहिला तर उद्या आम्ही निवडून सुद्धा येणार नाहीत मतदारसंघात. मला सांगा, त्याच माणसाच्या मांडीला मांडी लावून तेच अजित पवार बसले, आता चालायले का हो? आता हिंदुत्व संपन्न गेलं का? सगळं झूट आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी केलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आम्हाला अभिमान आणि स्वाभिमान आहे. तशा संकटाच्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा ना 50 कौख्यावर आम्ही फुटलो, ना मंत्रिपदाच्या आशेवर आम्ही फुटलो. तुम्ही टाकलेल्या मताशी प्रामाणिक राहून ठामपणे आज या ठिकाणी उभे आहेत बांधवानो, ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जर 50 खोक्यावर पालथं पडून शेण खाल्लं असतं तर इथलं बारकं शेंबडं पोरग सुद्धा मला म्हणलं असतं, काय बोलतो रे, भाषण करतो खोक्यावाल्या. काय बोलायचं होतं त्याला? होतं का उत्तर त्याला बोलायला? त्या लेकराला एक शब्द उत्तर देऊ शकत नव्हतं. मला वाटतं ह्याचा सुद्धा विचार आता सामान्य माणसानं करणं गरजेचं आहे. आज प्रचंड पैशाची ताकद आहे, सत्तेची मस्ती आहे, पण तडवळ्याला काही नवीन सांगायची गरज नाही. पैशाचा माज दाखवू पाहणाऱ्या माणसाचा पैसा घेऊन त्याचा माज कसा जिरवायचा आहे, मला वाटतं तडवळ्या इतकं चांगलं दुसऱ्या कोणत्या गावाला माहित नाही. प्रचंड हुशार माणसं आहेत. आपल्या भागात केलेली कामं त्या ठिकाणी कैलासदादाने आपल्याला सांगितलं. आपल्या शाळेचं कंपाऊंड वाल असेल, मला वाटतं इथलं हनुमंताचं मंदिर असेल, जेवढा काही निधी त्या ठिकाणी देता येईल त्या प्रत्येक निधीचं वाटप करायचं आणि सगळ्यात महत्वाचं सढळ हाताने सगळ्यात जास्त त्या ठिकाणी आमदार निधी द्यायचं काम सुद्धा एका शेतकरी पुत्रानं, एका सामान्य कुटुंबातल्या माणसानं त्या ठिकाणी कैलासदादाच्या रूपानं या ठिकाणी दिलंय. मला सुद्धा सार्थ अभिमान आहे बांधवानो. एखादा खासदार ज्या मतदारसंघातून निवडून येतो ती जर आमदाराचा खासदार झाला की त्याच्या आमदारकीच्या मतदारसंघात त्या खासदाराच्या घरचं बायको तरी उभारती, भाऊ तरी उभारते का, त्याच्या हक्काचा मतदारसंघ असते म्हणून. बांधवानो, मला सार्थ अभिमान आहे. ओम राजे निंबाळकर हा एकमेव असा खासदार आहे जो आमदाराचा खासदार झाल्याच्या नंतर त्यांच्या मतदारसंघामध्ये एका शेतकरी कुटुंबातले कैलास पाटील नावाचा एक तरुण त्या ठिकाणाहून आमदार केला. मला वाटतं ह्या सुद्धा गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्या कैलासदादाच्या निष्ठेवर काही नालायक लोक कंट्री बहादर काय बोलायला लागले, तोंडावर देवानं तोंड दिलंय चांगलं तर बोल, काय बोलायला लागले. हा, ही दलिंदर रात्र पस्तूर कमळाबाईकड होत, पहाट पहाट आलंय कमळाबाईकडून हाणलेल्या बाणाकडं आणि आम्हाला निष्ठा शिकवायले. अरे, तुमच्यासारखे नालायक आणि सौदेबाज जर आम्ही असतो तर त्याच वेळेस पालते पडले असतो म्हणा ते खोके घेऊन. आम्ही इमानदार होता, प्रामाणिक होता म्हणून त्याच्यावर लात मारून इथं ठामपणे उभा टाकला म्हणा. तुमच्यासारखी लाचारी आमच्या रक्तात नाही बांधवानो. आणि त्याच गोष्टीचा अभिमान आहे आज. आज बरेचसे विषय आहेत, असंख्य विषय आहेत, जेवढ्या विषयावर चर्चा करावी तेवढं कमी आहे बांधवानो. पण ह्या पद्धतीनं तुमचा प्रपंच रसातळाला नेणारी माणसं या ठिकाणी आहेत.